नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
सर्व वसतिगृहामधून आलेले माझे मित्र, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया ही विद्यार्थी संघटना विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन सतत रस्त्यावरची लढाई लढत असते. सतत विद्यार्थ्यांच्या मागणींना घेऊन रस्त्यावरती उतरत असते आणि जोपर्यंत त्या मागण्यांना न्याय मिळत नाही आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपण कोणतंही आंदोलन आजपर्यंत मागे घेतलेलं नाही. मागील वर्षी विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळावा या मागणीला घेऊन आपण याच प्रकल्प कार्यालयाच्या समोर आपण आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये 500 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळवून देण्यामध्ये SFI Pune जिल्हा समिती ही यशस्वी झाली होती. आता सुद्धा वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा, वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना MSIT typing मिळावी, वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना अभ्यासिका मिळावी, अशा वेगवेगळ्या मागण्यांना घेऊन आपण हे आंदोलन करत आहोत. प्रकल्प अधिकाऱ्यांना माझा इशारा आहे, आमच्या राज्याच्या अध्यक्षांनी सांगितलं आहे, हे आंदोलन जोपर्यंत वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही आणि सेंट्रल किचन रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही. लढाई ही खुर्चीची आहे. त्याच्यामुळे प्रकल्प अधिकाऱ्यांना विनंती करतो, विद्यार्थी किती आणि विद्यार्थी पावसात थांबतील का याचा विचार तुम्ही करू नये. SFI ही शहीद भगतसिंग, शहीद राजगुरू आणि शहीद बिरसा मुंडाच्या विचारांना घेऊन लढणारी संघटना आहे. ती संघटना क्रांतिकारक विचार घेऊन पुढे जाते. त्याच्यामुळे इथं आलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींना माझा प्रेमाचा सल्ला आहे, गेल्या वर्षी सुद्धा या कार्यालयामध्ये 3 दिवस आपण बसलोय.
या वर्षी सुद्धा 3 दिवस बसायची वेळ आली तर आपण हटायचं नाही. आपला जागतिक आदिवासी दिन आपण याच कार्यालयामध्ये साजरा करू आणि अतिशय उत्साहामध्ये साजरा करू. आणि या वसतिगृहामध्ये जोपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही तोपर्यंत आपण हटणार नाही. सांगतात काय, सेंट्रल किचन एक केंद्राची योजना आहे, इथले प्रकल्प अधिकारी निर्णय घेऊ शकत नाही. अरे हे विभागीय कार्यालय कशासाठी बनवलंय याचा उत्तर पहिला प्रकल्प अधिकाऱ्यांनी द्यावं. प्रत्येक प्रश्न, सगळे प्रश्न हे नाशिक आयुक्त कार्यालयाला घेऊन जायचे का आपण? मागणी आजची आहे का? मागणी आत्ताची आहे का? मागणी आत्ताची नाही. इथं आयुष प्रसाद साहेब प्रकल्प अधिकारी होते, असं शिष्टमंडळ चर्चेला बोलावलं होतं आणि आयुष प्रसाद साहेब म्हणले का आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे. म्हणलं ऐकून तरी घ्यावा, ड्रीम प्रोजेक्ट नेमकी काय? म्हणले का आपण कोटमदऱ्यावरून इथल्या विद्यार्थ्यांना एकदम ताजं एकदम मस्त जेवण आपण सगळ्या आश्रमशाळांना वसतिगृहांना पोहोचवतोय. अरे वा म्हणलं, म्हणलं सिस्टीम काय? म्हणले आपण गाड्या ज्या आहेत ना गाड्या, त्या एसी गाड्या पाठवणार आहे, एसी गाड्या. अहो म्हणला खर्च किती? म्हणजे एका विद्यार्थ्याला आपण जवळपास 4,000-4,500 रुपये आपण एका विद्यार्थ्याच्या पाठीमागे खर्च करणार आहे. अरे वा म्हणला साहेब तुमचं स्वागत आहे. अहो म्हणला आमचं म्हणणं असं आहे का तेच सिस्टीम जर वसतिगृहाच्या पातळीवरती राबवली तर 4 लोकांना रोजगार मिळेल. आणि इथलं जेवण तुम्ही बनवणार कधी? म्हणले पहाटे 2 वाजता आम्ही जेवण बनवायला सुरुवात करणार. म्हणलं पोचणार कधी? म्हणजे 1 वाजता आम्ही विद्यार्थ्यांना जेवण देणार. म्हणला सायन्सचा नियम काय सांगतोय, किती टाइम ते जेवण ताजं ताजं राहते? 2 ते 1चा तुम्ही जो काय गॅप आहे तो एकदा तुम्ही गॅप तपासून बघा. अरे वा म्हणला प्रकल्प अधिकारी साहेब, आणि वा तुमची सिस्टीम आणि वा तुमचं जेवण. त्याच्यामुळं इथल्या विद्यार्थ्यांनी हटायचं नाही. गेल्या वर्षी आपण 3 दिवस लढलो, आपण ही जी काय भूमी आहे ही भूमी आपण लढवली, आपलं आंदोलन आपण यशस्वी केलं. या वर्षी सुद्धा आपण लढू, आपलं आंदोलन आपण यशस्वी करू. रात्री आपले जुन्नरचे SFIचे कार्यकर्ते 11:30 वाजता खिरेश्वर, कोल्हेवाडी, सांगलोरे या पट्ट्यामध्ये प्रचार करत होते. साहिल जोशी, विनायक नाडेकर इकडच्या पट्ट्यामध्ये, रात्री रोहिदास, योगेश कोटमदरा इकडच्या भागामध्ये, शिनोली इकडच्या भागामध्ये प्रचार करत होते. पायाला त्यांनी भिंगरी बांधली होती. नवनाथ मोरे खेडच्या भागामध्ये जे काय आहेत ते प्रचार प्रचार करत होते. शहरामध्ये निशा साबळे, गणेश जानकर हे पायाला पायाला भिंगरी बांधून जे काय वसतिगृह आहेत त्याच्यावरती प्रचार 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 करत होते. त्याच्यामुळं आपलं जे आंदोलन आहे ते आंदोलन 500 विद्यार्थ्यांमध्ये सीमित नाही. आपलं आंदोलन आपण हजार विद्यार्थ्यांपर्यंत, हजारो विद्यार्थ्यांपर्यंत आणि हजारो जनतेपर्यंत आपण ते नेऊन ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे सेंट्रल किचनच्या मागणीबाबत पालकांना मी विनंती करतो का आपलं आंदोलन आज संपणार नाही, आपलं आंदोलन हे चालूच चालूच राहणार आहे. उद्या सुद्धा या या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो. थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, अभ्यास संघर्ष जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.